पुण्याचे भाजपचे उमेदवार girish bapat राज्यसभा खासदार sanjay kakade यांच्या भेटीला गेल्यामुळे पुण्यात सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. कोथरूडमध्ये गिरीश बापटांच्या पहिल्या सभेला काकडे अनुपस्थित असल्यामुळे चर्चेला उधाण आलं होतं. मात्र आजच्या भेटीमुळे या चर्चांना तात्पुरता मात्र पूर्णविराम मिळालेला आहे हे नक्कीच.
भाजपाने पालकमंत्री girish bapat यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर काँग्रेसचा उमेदवार अजूनही पुणे शहरामध्ये फायनल झालेला नाही आहे, त्यामुळे जास्त मताधिक्यानं girish bapat निवडून येतील असा विश्वास जो आहे तो राज्यसभेचे भाजपचे सहयोगी खासदार sanjay kakade यांनी व्यक्त केलेला आहे. आज sanjay kakade यांच्या घरी पालकमंत्री girish bapat यांनी भेट दिलेली आहे. आणि
नाही, कालची सभा भारतीय जनता पक्षाची नियोजित सभा होती आणि मी काल मुंबईला होतो आणि आज जेव्हा girish bapat साहेब आपल्याकडे आले, कसं असतं की निवडणुका आले की इच्छुक तयार इच्छुक तयार होतात आणि इच्छुकांमध्ये आम्ही जवळजवळ भारतीय जनता पक्षाचे पुणे शहरात चार ते पाच जण इच्छुक होतो. मी होतो, अनिल शिरोळे होते, गोगावले होते आणि girish bapat होते. आता बापटांना तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर मला देवेंद्र फडणवीस यांनी संजय आपल्याला बापटांचं काम करायचं आहे, तुम्ही सहयोगी भारतीय जनता पक्ष सहयोगी सदस्य या नात्याने जशी महानगरपालिकेत तुम्ही लक्ष घातलं होतं तसं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या दहाच्या दहा मतदारसंघात भारतीय जनता पक्ष पाच आणि shiv sena पाच लढत होते, दहा मतदारसंघात लक्ष घाला, त्या पद्धतीने मला जबाबदारी दिलेली आहे. आणि बापट साहेब मी एक सहयोगी सदस्य असल्या कारणाने प्रोटोकॉल म्हणून ते मला भेटायला आले होते की संजय मला तिकीट मिळाले, म्हणजे मला माहितीच होतं, परंतु आता आपण एकत्र काम करू. आणि मी त्यांना आश्वासन दिलं की काही झालं तरी बापट साहेब आपण तीन ते साडेतीन लाख मताधिक्याने पुणे शहरात निवडून येऊ.
राज्यात आता शेवटचा प्रश्न, जो तुम्ही सर्वे केलाय राज्यामधून किती सीट तुम्हाला मिळतील?
आता आश्चर्य वाटेल, मी आमच्याकडे जो ओघ येणारा ओघ बघताय, अजून निवडणुकापर्यंत खूप लोकांचे प्रवेश व्हायचे आहेत आणि आम्ही बेचाळीस ते त्रे चव्वेचाळीसचा आकडा नक्कीच पार करू.
बापट आणि तुमच्यात काय चर्चा झाली?
आमची चर्चा झाली की बाबा आता आपण पुणे शहर आणि पश्चिम महाराष्ट्रात कसं पुढे जायचं. मी त्यांना सांगितलं पुणे शहरामध्ये आपल्याला बापट साहेब तीन साडेतीन लाखाचं लीड शंभर टक्के मिळेल. आपण बघतोय की congress राष्ट्रवादीची अवस्था काय झालेली आहे, त्यामुळे आपण कुठल्याही गोष्टीची काळजी करायची आवश्यकता नाही आहे. आणि मग पश्चिम महाराष्ट्रात ते पालकमंत्री असल्या कारणाने पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा कसे नियोजन करायचं, बारामती मतदारसंघ असेल, शिरूर असेल, मावळ असेल, पुणे असेल, कसं पुढे प्रचार राबवायची ही चर्चा आमची झाली.
कॅमेरा तुषार सह सागर आव्हाड, TV nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.